दोनक पाहुणे याची तयारी करून राहिले रे बाबा. आंदे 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 भाई, आंदे आंदे, सीधा सीधा बिलकुल पहिल्या गेरवर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ मध्ये. I drive with दोन बैल आणि हे नागर. बे बरोबर चाला, इज्जतीचा सवाल आहे आपला. जय. अरे जय. बच्चों का खेल नहीं है नागर चलाना. लय भयंकर दिमाग लागते राजा, दिमागाच्या पलीकडचं. पण भारी वाटलं. आता रोज रोज सवय पडली तर शिकून बी जातो मी. आपल्याला ट्रॅक्टर चालवता येते. हे नागर पहिली वेळ हाकलं थाव, असं ते दोन दोरीवरच कंट्रोल करावं लागते बैलाले. शिकता शिकता शिकते माणूस. आपल्या सैनिकाकडे आलतो सकाळी सकाळी तर बरं वाटलं. सप्पत या गाण्यामध्ये गाण्याचा साऊंड आला, दिल दिल दिवाना प्यार में पागल पागल हो गया हो गया. आता कॉपीराईट मारते टी सिरीज वाले बे, युट्यूब वाले कॉपीराईट नका मारा बे, गरीबाचा पोरगाव बे.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ते आता आलं गाणं बंद करायचं आठवणच नव्हतं संत्याले. नाही आता डबल होतच नाही ना बे. डबल एक डाव म्हणता आता आपल्या नाही चालवणं होते, बैल आगुटत नाही आपल्याला, आपल्याला ट्रॅक्टर आगुटते. आपले ट्रॅक्टर चालवणारा माणूस बैल कुठं जमते. पण शिकायचं आहे आपल्याला, हे बी नागर शिकायचं आहे. ट्रॅक्टरवरचं तर शिकूनच आहो, बाकी जेवढे पण असं नागराचे साहित्य वावरातले सगळे शेतीचे कामं आपण शिकणार एक दिवस. हे वाली बकरी आपली गाभण आहे आज. आज बहुतेक डिलिव्हरीची माझ्याच हातून होणार आहे. बहुतेक आपल्या घरी पाहुणे दोनक पाहुणे याची तयारी करून राहिले रे बाबा. जनतरी मा ही बस ही एक किंवा दोन दिवसात जनणार आहे, हिचे पिले येणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहोत याच व्हिडिओमध्ये. हीच ती बकरी आहे जिने आपल्याला धोका दिला आहे. मीच फालतू या व्हिडिओमध्ये म्हटलं का याच व्हिडिओमध्ये दाखवतो तिचे पिल्ले म्हणून. त्या बकरीचे दिवसच भराचे आहे, मी फालतू जबरदस्ती करून राहिलो. तर तीन दिवस लेट झाला हा व्हिडिओ. या तीन दिवसात मी काय केलं ते सांगतो. या तीन दिवसामध्ये करून राहिलो आपल्या दंडार नृत्याची प्रॅक्टिस. तर तुम्हाला दंडार काय आहे हे माहीत नसेल, आधी दंडार बघा मग नंतर भेटा. नाचू नाही तो पण.
तर बघितले का दंडार? तुम्ही याला दांडिया समजता, पण हे आहे दंडार. आमच्या विदर्भामध्ये गावागावामध्ये नाचल्या जाते दिवाळीच्या दिवशी बापू. आणि याची प्रॅक्टिस दोन तीन दिवसापासून मी करून राहिलो. शिकायची आहे. प्रत्येक समाजात आपापली प्रथा आहे, समजते ना तुम्हाला? आपापली प्रथा आहे जे पिढ्यानपिढ्या चालवत राहा लागते दादा परदादापासून. त्याच्याचपैकी हे आहे दंडार, म्हणजे माझ्या समाजातलं. आता नाव नाही सांगत कारण लय लोचा होऊन जाते मग, आणि ते लोचे फोचे आपल्याला जमत नाही. तर दोन तीन दिवसापासून प्रॅक्टिस करताव शिकासाठी, आणि त्याच्यावर व्हिडिओ पण येईल सेपरेट. त्या व्हिडिओसाठी मी प्रॅक्टिस करताव, खूप मेहनत करताव. लय पाय दुखत आहे माझ्या, तंगडीचा हवा निघून जाते पूर्ण, तरी पण प्रॅक्टिस कंटिन्यू चालू आहे. आज पण प्रॅक्टिस करणार आहोत, उद्या पण करणार आहोत, परवा पण करणार आहोत, दिवाळी होतपर्यंत मी करणार आहोत. त्या महिन्यामध्ये तुम्ही मला एवढं प्रेम दिलं भाऊ, असं एवढं प्रेम दिलं, इतनी खुशी,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
खरंच सत्तर सबस्क्रायबर भेटले मला मागच्या महिन्यात. बस असेच प्रेम करत राहा भावा मायावर, लय उपकार होतील तुमचे. तर आजचा व्हिडिओ मी एवढाच ठेवतो यार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक ठोका आणि ते सबस्क्रायबरचं बटन दाबून प्रचंड मला बहुमताने मला विजयी करा. विजय बोध चिन्ह सबस्क्राईबचं बटन खपाखप दाबा आणि सबस्क्राईब करा. करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करायचं ते करा, पण करा. तोपर्यंत मी संदीप ओव्हर आउट.